शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी तुमचा मित्र किरण पवार तुमचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस जमिनीच्या नापिकतेमध्ये पडणारी भर आणि सुपीकतेतली कमी बऱ्याचशा शेतकऱ्यांना सर्वात मोठी समस्या येत आहे. आणि आपल्याला या बाबींवरती जर आपण योग्य पद्धतीने अभ्यास केला तर आपल्याला असं निदर्शनास दिसून येतं की जास्तीत जास्त प्रमाणात खतांचा वापर आणि अधिक प्रमाणात विद्राव्य खतांच्या वापरामुळे जमिनीतील सोडियम आणि क्लोरीन अशा विविध ज्या काही घटक आहेत ज्याच्यामध्ये मेटल्स असतील यांचा देखील प्रादुर्भाव जमिनीत जास्त दिसून येत असल्या कारणाने आपल्या ज्या जमिनी आहेत त्या दिवसेंदिवस नापीक होण्यामागचे बरीचशी कारणं आपल्याला दिसून येतात. पण त्याच्यात सर्वात मुख्य कारण म्हणजे जमिनीत वाढत असलेला सोडियम आणि क्लोराईड या दोन घटकांमुळे सुद्धा जमिनीची सुपीकता ही कमी होत आहे. म्हणून संचय ॲग्रो इनपुटने बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अनुभवातून नॅनो खतं आणली आणि ज्यांच्यामध्ये विद्राव्य खतांच्या प्रत्येक ग्रेड या नॅनो फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला आज आपल्या मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण जी वाढीसाठी 19-19 नावाची ग्रेड वापरतो ते 19-19 नावाची ग्रेडसुद्धा आम्ही या ठिकाणी नॅनो फॉर्म्युलेशनमध्ये आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. इतरत्र आपण 4 किलोचा डोस देतो, या ठिकाणी या खतांचा आपल्याला फक्त एकरी 500 ग्रॅमचा डोस द्यायचा आहे. जिथे रॉ मटेरियलची कमतरता असल्या कारणाने या ग्रेडचा जो काही उपयोग आहे किंवा या ग्रेडचा जो वापर आहे तो पिकाला लवकरात लवकर त्याचे रिपोर्ट आपल्याला दिसून येतात आणि पिकांच्या योग्य त्या वेळेला योग्य ते न्यूट्रिशन प्रॉपर झाले असल्या कारणाने पीक रोगाला देखील बळी कमी कमी पडते आणि म्हणून शेतकऱ्यांच्या उत्पन्नात देखील वाढ होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्याचा जो ट्रान्सपोर्टेशन खर्च आहे आणि अधिकच्या वजनाचा शेतकऱ्यांवरती जो अतिरिक्त भार आहे तो देखील या नॅनो टेक्नॉलॉजीमुळे आपण कमी करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अनुभवातून आम्हाला असे दिसून आले तर आम्ही यांचा उपयोग मुख्यतः मिरची, पपई, केळी, ऊस, डाळिंब, द्राक्ष असे इतर सर्व पिकांमध्ये आता नॅनोग्रेडचा वापर खूप वाढलेला आहे. आणि म्हणून मी सर्व शेतकरी मित्रांना आज या नॅनोग्रेडचे तुमच्यापर्यंत एक नमुने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यांच्यामध्ये 13-40-13 असेल, 12-61 असेल, 0-52-34 असेल, 19-19 असेल, 20-20-222 असेल, त्याच्यानंतर 13-40-13 असेल आणि अनेक नॅनो फॉर्म्युलेशनमधले मायक्रोन्युट्रियंट्स देखील आपल्यापर्यंत आहेत, आपल्या कंपनीकडे ते आहेत. त्यात नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आम्ही डिस्ट्रीब्युटरशिप दिलेली आहे आणि त्यातच आमचे सन्मित्र आणि आम्हाला जे हिरिरीने मदत करतात असे आमचे तळोदा येथील शेतकरी कृषी सेवा केंद्र यांचं देखील सहकार्य आज आम्हाला लाभत आहे. तरी नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातील कुठल्याही शेतकऱ्यांना या नॅनोग्रेडची आवश्यकता असेल तर त्याबद्दलचे अनेक डिस्ट्रीब्युटर आमच्याकडे आहेत, त्यांच्यापर्यंत जाऊन तुम्ही संपर्क साधू शकतात. अत्यंत सोप्या पद्धतीने एकरी फक्त 500 ग्रॅमचा डोस या नॅनोग्रेडचा आहे. मात्र रिपोर्टच्या बाबतीत आपल्याला 25 किलोच्या ज्या ग्रेड आहेत त्यांच्यापेक्षा अधिक येण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत आणि अधिक रिपोर्ट आपल्याला शेतकऱ्यांच्या माध्यमातून अनुभवामार्फत मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा देखील प्रयत्न करेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.